ही बघा एसटी आली आमच्या इकडची. कोयता घेतलेला आहे, हा कटर पण घेतला आहे. आणि
झाड आता किती खोल झालं आहे, मुलं कुठे आहेत काय त्याचा अंदाज घेऊन काढायचे.
तर म्हटलं लिंबू सरबत प्यायल्यावरती कसं जरा एनर्जी येते ना, त्याच्यामुळे मग आता हे बघा अजून उजाडलं पण नाही आहे. 6:15 झालेले आहेत आणि 6:15 वाजता सुद्धा इतका काळोख आहे. तर चाललो आहे वाघ्या शेरूला राऊंड मारायला. पक्ष्यांचा आवाज बघा. माझे शूज कुठे गेले? त्यांना म्हटलं आज मी पण येते.
एवढा लवकर सकाळी उठलं की बरोबर होणार दोघांचं.
आपण उठतो लवकर पण आता अंधार असतो ना.
आता ह्याच्यात आपण आहे ना,
हां
तर 6:20 झाले, 7 व्हायच्या आधी घरी येऊ. मग पटापट सगळी आपली कामं करतात.
हां तेच.
चहा पण झालेला आहे, तर चहा परत येऊन बनवायचा असतं काय.
वा किती सुंदर बघा नजारा आमच्या इकडचा, काय छान दिसतं ना. आज धुकं नाही आहे म्हणून, धुकं असेल तर इतकं छान वाटतं ना. हा बघा, हा आमचा बाजारात जाण्याचा रस्ता आहे. आम्ही इकडनं जातो, हायवे वगैरे आमच्याकडनं जायला तो रस्ता. आणि ह्या साईडनी दुसरं गाव आहे, बुरंबावडे गाव तिथे. तेव्हा ह्या दोघांना सोडलं आता जरा खेळायला. लांब नका जाऊ रे, लवकर या. बघ कसे धावले, बघितलं? घोडे आहेत ते. लवकर या इकडे वाघ्या शेरू.
आता इथे धावतील पण त्याला खाली धावायचं असेल तर ते इथे पकडायचं.
जरा इथे खेळले ना का काय नाही मग मस्त. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता चालत चालत आम्ही आलेलो आहोत आमच्या नाक्यावरती <laughs> आणि बसलोय आता रस्त्यावरती बसलोय.
आता एसटी आली, आता एसटी आली, आता एसटी आली बघ.
नाही नाही वेळ आहे अजून एसटी यायला. छान झालं वातावरण, पण भरपूर असं चालल्यामुळे ना आम्हाला आता थोडी थोडी गरमी यायला सुरुवात झाली आहे.
ते ना
कुणालचे बाबा नेहमी येतात चालायला, मला मात्र काही जमत नाही. त्यांना वाटलं चला आज मी पण येते आणि म्हणून मी आले, मग चालायला पाहिजे. पण घरामध्ये कामाचा इतका व्याप असतो ना, त्याच्यामुळे आपलं कसं चालणं फिरणं म्हणजे कसं स्पेशल असं यायला नाही मिळत.
हा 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 धावते.
मी खूप असा विचार करते पण नाही यायला मिळत मला. घरातलं झाड लोट हे ते सगळं असतं ना.
बघ
आज जरा लवकर निघालो घरातून, तर त्यांना वाटलं चला मी पण येते म्हणून. छान वाटतं पण वातावरण खूप सुंदर आहे इकडचं गावचं.
एसटी आली, एसटी आली, एसटी आली,
शुद्ध हवा, सकाळी सकाळची शुद्ध हवा. वाघेश्वर पण जाम खुश आहेत. हे बघा आता एक जरा 5-10 मिनटं इथं बसणार आणि मग पुन्हा जायचं.
एसटी आली,
शेण म्हणजे हे बघा पिशव्या पण आणलेल्या आहेत. शेणसुद्धा थोडंसं जमा करायचं आहे. जाता आता सुकं शेण झाडांना हवं आहे ना खतपाणी करायला. हे बघा यांचा आवाज. एक साईडला वारे गाडी येते, गाडी येते ती बघा आता एसटी येते.
एसटी आली,
एसटीच आहे ना,
एसटी आली. जरा वर एसटीवाला इकडे
एसटी येते. जरा एक मिनटं. ही बघा एसटी आली आमच्या इकडची. लांब हो.
आमच्या इकडची ही कितीची एसटी आहे? 6:45ची ना?
इकडे.
हां,
हा बघ, आले ना गाडी.
किती एसटी आहे?
6:30ला सुटते, 6:45ला येते.
हां, ए इकडे या दोघं, बघा जरा त्या एसटीच्या मागं.
ए घोडे नाही जाणार इकडे रस्त्याने.
ते बघा एसटीच्या मागे गेलेले, आले ना धावत धावत, कसे खेळतात बघा, उधळत आहेत. थोडा वेळ जरा इथे खेळू दे त्यांना आणि मग म्हटलं निघूया आपण, एक 5-10 मिनटं बसूया आणि म्हटलं निघूया.
ते ह्यानी रस्त्याने जात नाही कधीच.
वाघ्या शेरूचा नेहमीचा रस्ता आहे हा, त्यांना काही असं काही वेगळं नाही आहे त्यांना.
लहानपणी इकडे आणून त्यांना लई सोडायचो खेळायला, त्यांना खेळायला इकडे आणायचो.
हां, त्यांच्या लहानपणीपासूनचा रस्ता आहे ना. समोरचा व्ह्यू बघा ना, किती सुंदर दिसतं ना, छान वाटतं ना बघायला.
तो रोज तिथे आलो ना, तिथे केलो ना खाली की रोज तो वरती डोंगरा बिंगरा धावायला बघायचा. तिथे जाऊन मी बसायचो त्या कट्ट्यावर, पुढे जायला मी नाही, तिथूनच रिटर्न आणायचो ना त्यांना.
अच्छा, हां हां.
म्हणलं
चला आलो बघा आपल्या घरी आलो. भरपूर चाललो, वाघ्या शेरू भरपूर खेळले आणि इतकं पिशवीभर शेणसुद्धा जमा करून आणलं. वाटेने पडलेलं असतं ना शेण, त्याच्यामुळे मी गेले ना का मग पिशवी घेऊनच जाते, मी रिकाम्या तर नाही जात. कुणाच्या पण आ नाही, पण ओलं नाही आहे, सगळं सुकत आहे, जास्त ओलं नाही आहे शेण. बघा किती जमा केलं बघा. आता हे झाडांना आपल्याला हवं आहे ना घालायला खतासाठी, त्याच्यामुळे मग इतकी मेहनत थोडीशी करायची, पडलेलं मिळतं गुरांचं. तर हे बघा आता चुलीवरती एकीकडे पाणी ठेवलं तापत, एकीकडे ते चिकन ठेवलं गरम करत वाघ्या शेरूचं. आणि आता आम्ही चाललो दोघंजणं खत पाणी करायला झाडांना. तुम्हाला दाखवते पटकन. शेण घेतलं भरून, त्याच्याखाली राख आहे भरपूर, कोयता घेतलेला आहे, हा कटर पण घेतला आहे आणि हा स्पॅटुला घेतलेला आहे. आणि कुणालचे बाबासुद्धा थोडंसं सामान घेऊन गेलेले आहेत. तर आपलं डाळिंबाचं झाड कुठे आहे ते तुम्हाला परफेक्ट मी जागा दाखवते आता. तर हे बघा, हे आपलं घर आहे ना, आता कशी इकडनं जागा झालेली आहे ना यायला शॉर्टकट, त्याच्यामुळे आता पटकन दिसतंय. घराच्या समोरच बघा हे इथे असं झाड लावलेलं आहे डाळिंबाचं आणि त्याला आता उकरायचं काम चाललं आहे कुणालच्या बाबांचं. तर इथे पाणीसुद्धा आणलं आहे आणि हे सेंद्रिय खत आहे ना हे आपलं. हे बघा ही गोणी आणली होती आम्ही 50 किलोची पावसाच्या आधी, त्यातलं आता उरलेलं आहे ना ते पण म्हटलं घालूया. तर सगळ्या आधी आता खड्डा करून घेणार. कटिंग केलं हे फांद्या, बघ या बारीक बारीक फांद्या आहेत ना ह्या छोट्या छोट्या, त्या पहिल्या आधी कट करून घेणार आणि फक्त ह्या जाड्या फांद्या आहेत ना त्याच फक्त ठेवायच्या.
नाही कापायचेच आहे पण
त्या झाडाची वाढ कशी पटापट होईल मग. चांगला असा हां घेर चांगला करून घ्यायचा असं.
आजूबाजूचं घाण काढू दे, कारण की पाणी मी आता घालणार ना
हां झाडांना खत घातलं ना की पाणी द्यायचं असतं भरपूर. हे बघा झाड आहे ना पूर्ण आता कटिंग करून घेतलं, बारीक बारीक ज्या फांद्या होत्या ना त्या सगळ्या काढलेल्या आहेत साईडच्या.
फांद्या साईडला,
आणि झाड आहे ना आपण कोणतं पण असं हे करतो ना, म्हणजे कुणालच्या बाबा सांगतात ते तुम्हाला मी शेअर करते.
फांद्या साईडला
ह्या म्हणजे जमिनीच्या जवळ ज्या फांद्या असतात त्या ठेवायच्या नाही, त्या सगळ्या कट करून टाकायच्या. जवळच्या फांद्या जर का ठेवल्या तर त्याला काय लागतं, कीडबीड लागते ना.
रोग रोग
रोग पकडतो. त्याच्यामुळे कटिंग करायचं. कटिंग खूप महत्त्वाचे आहे झाडं लावताना.
झाडांना कापणार
कोणतं पण झाड असू दे, आता हे डाळिंबाचं झाड आहे म्हणून नाही, कोणतं पण झाड असू दे, याच पद्धतीने करायचं असं. आता ते कुणालच्या बाबा खड्डा खणतात ना, थोडासा खड्डा ना म्हणजे जरा जास्त करावं लागेल. आणि सेम खत आता रामफळ पण आम्ही करणार आहोत आणि आपलं जे तेजपत्त्याचं झाड आहे ना त्याला पण करायचं आहे. सेम बाकीच्या रोपांना पण सेम खत करणार. फक्त तुम्हाला मी आता हे एकच झाड दाखवलं आहे. आता सगळं दाखवत बसलं ते व्हिडिओ कसे खूप मोठे होतात ना, त्याच्यामुळे थोडक्यात तुम्हाला आता सांगितलं की अशा अशा पद्धतीने आपण जेव्हा झाड लावतो त्यावेळेस म्हणजे आम्ही जे करतो ना ते तुमच्याशी शेअर केलं आहे. ह्या गोष्टी आम्ही अशा करतो असं. आणि त्याच्यामुळे झाडांची वाढसुद्धा कशी छान प्रकारे झालेली आहे आमची असं. रासायनिक खताचा वापर आता नाही करायचा हिवाळ्यामध्ये. तुम्ही जर का पावसातनं झाड लावलात तर
कोणी करत असेल त्यांनी हिवाळ्यात रासायनिक खत नाही वापरायचं.
हिवाळ्यात नाही करायचा, कारण रासायनिक खत टाकलं ना की त्याला पाण्याची खूप गरज असते, नाही तर झाड ना मरून जातं. केलात तर फक्त पावसामध्ये रासायनिक खताचा प्रयोग करायचा, नाहीतर आता ह्या सीझनला अजिबात नाही, उन्हाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये अजिबात वापर नाही करायचा असं. त्याच्यामुळे रासायनिक खताचा इथं आम्ही आता वापर नाही, अजिबात नाही करायचे. आणि थोडं तरी रासायनिक खत लागतंच, तुम्ही कोणतं पण झाड वाढीसाठी लागतं,
रासायनिक खत म्हणजे कसं ते पावसात वाढीसाठी वगैरे थोडं थोडं घालायचं.
हां घालायचं असतं, पण पाणी त्याला गरजेचं लागतं.
कोयतं कुठे कोयतं
मग चला आता ह्यांना जराशी मदत करते.
ही मुलं आहेत ना, ही बारीक मुलं, ही तुटली ना कुठल्याही बहुतेक झाडांचे, त्याच्याने काय फरक नाही पडत. कट झालं तर ही मूल मोठा मुल आहे बघा, ही अशी मुलं नाही तोडायची कधीच.
हां अच्छा, हां हां
ही बारकी बारकी तुटली ना काही फरक एवढं पडत नाही. आणि मुख्य मुलं आहे बाई, इथं मुख्य मुलं आहे बघ.
हां.
मुख्य मुख्य मुलं असतात ना ती कधी कट नाही करायची त्यांनी. आणि झाडाची कसं खड्डा बा असा आपण आपल्या अंदाजानुसार झाड आता किती खोल झालं आहे, मुलं कुठे आहेत काय त्याचा अंदाज घेऊन काढायचे. असा खड्डा करायला पाहिजे बघ व्यवस्थित.
चांगला डीप एकदम.
डीप आता याला खत बीत केला ना की त्याला लागू होईल व्यवस्थित.
आता ह्याच्यामध्ये आपण शेण घालायचं, राख घालायची आणि ते सेंद्रिय खत आहे ना ते घालायचं.
ते आता चांगल्या प्रकारे होऊन जाईल.
आणि मग खड्डा बुजवायचा आणि भरपूर असं पाणी घालायचं.
पाणी घालायचं.
हे काम झालं आपलं.
पाणी घातलं की 2-4 दिवस पाणी जास्त घातलं असेल तर 2-4 दिवस पाणी ओलावा सुकत नाही तोपर्यंत घालायचं नाही.
हां, म्हणजे लगेच पाणी पण नाही द्यायचं ना.
चांगलं सुकलं ना ओलावा की मग ठीक आहे.
तुम्हाला आता हे झाड आता खत करताना दाखवते, नंतर त्याची चांगली वाढ होईल ना ते पण तुमच्या शेअर करेन मी. हा, मोठं झाल्यानंतर पण. आता हे शेण पण बघा असं बारीक करून घालतील काम.
शेणाचे तुकडे काय बारीक झाल्याशिवाय नाही टाकायचं असं डायरेक्ट.
हां, अगोदर शेण घातलं आणि त्याला आता राख घातले आणि आता ते सेंद्रिय खत घालायचं.
ओजी खत आहे बघ कसं.
सेंद्रिय खत गोणीतलं.
कसं ओलावा आहे बघ, पावसात नाही भिजली पण.
दव थंडीचं थंडीचं.
दवाने किती भिजल्या थंडीचं, दवाने किती भिजल्या बघ. ते म्हणजे शेण गरम असतं ना, शेण वगैरे ना त्यात, ते थंडीला हे होत.
हां हां. आणि हा बघा, हा भाताचा कुंडा आणलेला आहे ना, तो तर काल आम्ही आणला तर अक्षयच्या आईकडनं, रॉनी आहे ना रॉनी, त्यांच्याकडनं आणलेला आहे. हा पण चांगला असतो ना, त्याच्यामुळे हा पण थोडासा टाकायचा खत म्हणून. आता हा आजूबाजूला पडलेला पालापाचोळा आहे ना, हा बघा, हा पण आहे ना, तो पण आम्ही टाकतो आता ह्याच्यामध्ये थोडासा. सुकलेला टाकलं चालेल,
हा टाक जरा जरा, हा बस बस झाला, बस झाला, भरपूर झालं.
बस आहे ना एवढं एवढा घेर.
बस बस, चांगला झाला घेर एकदम.
आता उन्हाचं टेन्शन नाही ना, परत डबल डबल आपल्याला करायला नको. पण एकदा तशी अळीसारखंच केलंय, तर पाणी घातलं का काम झालं.
पाणी घाल त्याला व्यवस्थित,
हात बघ कधी घाण झाले, वरूनच पाणी टाकते. हे सगळं टाकते ना पाणी.
पाणी व्यवस्थित घाल. बस बस, असं म्हणजे एवढं काय आता त्याला काही गरज नाही आहे, आणि त्याला आपण रासायनिक खत नाही टाकले. बस बस बस.
तर कुणालचे बाबा आहेत ना, दुसऱ्या झाडांना खत पाणी करतायत, तोपर्यंत मी आता ही जी सुकलेली बघा वेल आहे ना, ती सगळी काढून टाकते. कारण जर सुकले तर एकदम बेकार दिसतात, त्याच्यावर काय पण जाऊन बसू पण शकते ना. त्याच्यामुळे ही जागा जरा ना मोकळी करून घेते, म्हणजे आपल्याला वावरायला कसं बरं पडेल. आणि थोडी भाजीसुद्धा आपल्याला सापडले, ती पण काढून घेते. तर ती वेल बघा कापली ना, तर ही शिराळी निघाली. आता हे जून झालेले आहेत, ह्याच्यामध्ये बियाणं तयार झाले. आता ह्याच्यात पण बियाणं तयार होणार, फक्त हे ना उन्हामध्ये ठेवावं लागेल. आणि एक दोन चार हे बघा हे निघाले शिराळी. आता बघते ही चांगले आहेत का, जर का चांगले असेल तर ठेवणार, नाही तर फेकून देते मग. हे एक पडवळ आहे ना, त्या झाडाच्या इथे ठेवलं होतं बियाण्यांसाठी, पण मला असं वाटतं ती वेल आहे ना कट झाली असेल ना, त्या दिवशी ना शिराळीची एक वेल कट केली होती, त्यावेळेस मग ती पडवलची पण वेल आहे ना म्हणजे कट झाली ती पण वेल, त्याच्यामुळे हे मग ना बियाणं काय तयार झालं नाही. आता कट करून बघते मी ह्याच्या आतमध्ये आहे का बियाणं वगैरे. तयार तर नसेल ना, कारण पिवळं पूर्ण व्हायला पाहिजे. बघा हे कसं पिवळं झालं आहे, त्या पद्धतीने पूर्ण जर का पडवळ आहे ना पिवळं झालं ना तरच ते बियाणं की नाही तयार होतं, नाहीतर भाजी करायला होईल आपल्याला, वाया नाही जाणार ते, कारण ताजं आहे ते एकदम. हे बघा एकदम मस्त टवटवीत आहे. आता निवांत जरा इथे की नाही बसते. लिंबू सरबत बनवलं मी आता सगळ्यांसाठी. कुणालचे बाबा आता आंघोळीला गेलेत, कुणाला दिला लिंबू सरबत आणि मी सुद्धा बघा आता प्यायला घेतलेलं आहे. ही माझी आवडीची बॉटल लहान मुलं बघा वापरतात ना, मला आवडते ही खास. मी म्हणजे माझ्यासाठी मी खरेदी केली डीमार्टमधनं. अधनंमधनं जेव्हा पण असं मला लिंबू सरबत किंवा इतर ज्यूस वगैरे काय आपण बनवतो ना, मी ह्यातच पिते, आवडतं मला. आपली आवड पण जपायला पाहिजे ना. <laughs> हां, आता दुपारचं जेवण करायचं आहे, कुकर लावून घेतलं आहे आणि फक्त आता एकच कालवण करायचं आहे. आज वार आहे बुधवार. डोक्यात विचार चालू आहे नॉनव्हेज काहीतरी बनवूया पटकन झटपट, म्हणजे एकच करायचं काहीतरी वेगळं, असं काही जास्त असं काही करायचं नाही आहे. आणि लाईट गेली आमच्याकडे, मुख्य गोष्ट काय तर लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे जरा थांबले मी. म्हटलं झटपट तुमची रेसिपी शेअर करायची होती. बघते आता थोडा वेळ जरा वाट बघते लाईट येण्याची. अजून काय फार असा वेळ झालेला नाही आहे. म्हटलं अर्धा तास वाट बघून जर का लाईट आली तर झटपट तुमच्याशी रेसिपी म्हटलं शेअर करता येईल. अंड्याचं कालवण करायचं डोक्यात चाललेलं आहे. आधी मी विचारते या दोघांना आणि त्याच्यानंतर मग नक्की करून टाकते. तोपर्यंत जरा म्हटलं रिलॅक्स जरा बसूया. लाईट नाही ना, त्याच्यामुळे जरा कामं सगळे अडलेले आहेत. म्हणजे मशीन वगैरे आता कपड्याची लावायची होती, पण लाईट म्हणते थोडासा आराम करा. सकाळपासून भरपूर कामं केलेली आहेत ना, बागेतली खूप कामं केली हो. आणि लिंबू सरबत बनवण्याचं कारणच हे, कारण आता उन्हामध्ये इतकं आम्ही काम केलं ना, कुणालच्या बाबा जाम थकले होते, तर म्हटलं लिंबू सरबत प्यायल्यावरती कसं जरा एनर्जी येते ना, त्याच्यामुळे मग आता टोपभर बनवलं आहे. कुणाला दिलं आता ते आले का त्यांना पण देते. मग म्हटलं बसून बसून पिते, बरं वाटतं. म्हणजे आता कसं थंडी आहे तरी पण असं थंडीत असं म्हणतात की आंबट वगैरे म्हणजे सरबत प्यायचं नसतं, पण आत्ता आपण जे काम करतो ना उन्हामध्ये आणि त्याच्यामुळे इतकी तहान लागते ना, आणि त्याच्यामुळे असं वाटतं की काहीतरी असं प्यावं. गार नाही आहे, ह्याच्यामध्ये बर्फ वगैरे काही नाही टाकलं, साधंच आहे, माठातलं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामुळे फारसं असं काही आपल्याला नुकसान नाही करणार. भरपूर कॅल्शियम मिळणार आहे आज. असं खूप एनर्जी आज गेलेली आहे काम करताना, कारण आता इतके खड्डे वगैरे खोदायचे, खत पाणी करताना खड्डे वगैरे बघा खोदावे लागतात ना ते, आणि इतक्या भर उन्हामध्ये करावं लागतं. मी सुद्धा होती कुणालच्या बाबांच्या जोडीला, थोडंसं ते रान वगैरे पण तिकडचं खेचून घेतलं. आता सगळ्याच गोष्टी आपण दाखवू शकत नाही आहे ना, व्हिडिओ कसे मोठे मोठे होतात, त्याच्यामुळे जितकं गरजेचं वाटतं तितकं तुमच्याशी शेअर करते. पण बऱ्यापैकी आता आपला जो भाग आहे ना साफ झालेला आहे, त्याच्यामुळे कुठेतरी मनाला की नाही समाधान मिळते. आणि आता हळूहळू याच पद्धतीने सगळं जे खत पाणी आहे ना झाडांचं ते चालू राहणार. आता अजून एक बाकी राहिलं, तेजपत्त्याचं झाड आहे ना बाकी राहिलं, ते संध्याकाळच्या वेळेस करणार, कारण ही दोन झाडं करायला इतका वेळ गेला ना, 1 तास गेलेला आहे खड्डे खणायला, परत त्या सगळं करायला, आणि पाणी वगैरे सगळ्या वस्तू इतक्या घेऊन जाव्या लागतात तिथे. एक 5-6 वस्तू होत्या, तरी आम्ही दोघंजणं होतो, त्याच्यामुळे झालं असं पटापट, नाही ते एकट्या माणसाने करणं शक्य नाही आहे. परत थोडीशी झाडांची कटिंगसुद्धा केलेली आहे. चला आता जरा हे सरबत पिऊन घेऊया आणि त्याच्यानंतर जाऊया किचनमध्ये, आणि मग घरातली जी बाकीची कामं आहेत ती पण झटपटानं लाईट आल्यावर करून घेऊया.
तर झटपट तुमच्याशी अंड्याचं कालवण शेअर करते, म्हणजे कच्च्या अंड्याचं कालवण, म्हणजे उकडून न करता. तर कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात भरपूर असं लसूण, कढीपत्ता, कांदा घातला आहे, चांगलं असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर टोमॅटो घातला आहे आणि मग सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, गरम मसाला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कांदा खोबऱ्याचं वाटप आहे ना ते ह्याच्यामध्ये घालायचं. आता ह्या वाटपाची रेसिपी ना हल्लीच तुमच्याशी शेअर केलं आहे, कांदा खोबरे वाटप ग्रेव्हीसाठी आपण ह्याचा वापर करतो. चांगलं परतून घ्यायचं, त्यात थोडंसं जरा पाणी घालायचं ह्या मिश्रणामध्ये आणि पाणी घालून झाल्यानंतर जरा 1-2 मिनटं चांगलं असं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ येऊ द्यायची, म्हणजे टोमॅटो वगैरे आहे ना तो चांगलासा शिजला पाहिजे स्लो गॅसवरती. आणि त्याच्यानंतर मग झाकण काढल्यानंतर त्यात आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्याला रसा किती हवा आहे, म्हणजे ग्रेव्ही आपल्याला किती हवे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालून झाल्यानंतर कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. एक उकळी आली का गॅस आहे ना स्लो करून आपल्याला हे जे कालवण जे आहे ना ते शिजवून घ्यायचं. म्हणजे 5 ते 7 मिनटं आपल्याला हे कालवण स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं शिजवताना. आणि एक 5-7 मिनटं झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अंडी की नाही, कच्ची अंडी आहेत ना ती घालायची आहेत. तर इथे बघा आता मी सगळं साहित्य घातलेलं आहे, झाकण पण ठेवलं आहे आणि कालवण पण आपलं छान एक 5 मिनटं शिजून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता बघा मी बघितलं, म्हणजे आपण अंदाज घ्यायचा की आपल्याला कालवण किती हवं आहे त्याप्रमाणे आपण हे शिजवायचं आहे. तर इतकं पातळ थोडंसं ठेवलेलं आहे, कारण अंडी घातल्यानंतर आहे ना हे घट्ट होतं. त्याच्यानंतर ही बघा कच्ची अंडी आता ही अशी फोडून आहे ना घातलेली आहेत. आता इथे मी एकूण 5 अंडी ह्या कालवणामध्ये घातलेली आहेत. गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे आणि स्लो गॅसवरती झाकण ठेवून हे आपल्याला शिजवायचं आहे एक 2 ते 3 मिनटं. अजिबात ते कालवण हलवायचं नाही, चमच्याने ढवळायचं नाही अंडी फोडल्यानंतर. आता एक 2-3 मिनटानंतर बघा शिजतात ना अंडी, आणि त्याच्यानंतर आता मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एक 2-3 मिनटं आपल्याला गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवून झाल्यानंतर आता आपल्याला किती रसा हवा आहे ते बघायचं आणि त्याप्रमाणे आपल्याला मग हे कालवण आपल्याला शिजवायचं. आता हे कालवण बघा तयार झालं आहे. ते टाकलं त्यांच्यामध्ये ते हे चिकनचं ग्रेव्ही, ते ह्याचं वाघ्या शेरूचं जेवण आहे ना मिक्स करतात कुणालचे बाबा. आणि ते बघा वाढले आजचं जेवण. बघा आज आहे ना आम्ही फक्त भातच केलेला आहे, जोडलं सलाड आणि अंड्याचं कालवण. आज चपाती भाकरी स्किप केलेली आहे. आज जरा कामामध्ये उशीर पण झाला होता ना त्याच्यामुळे. चला कुणाल जेवायला. हा बघा कुणालचं ऑफिस चालू आहे ना, चल वाढलं, चल चला आता जेवून घेऊया. तर आता बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आम्ही नेहमीप्रमाणे लाकडं घ्यायला आलेलो आहोत. एवढी लाकडं बघा काढलीत कुणालच्या बाबाने, आता ती घेऊन जायची घरामध्ये. 2 मोळ्या आहेत लाकडाच्या. तर चला मग ताईनो आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.